तेवीस एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिन आहे या पुस्तक दिनानिमित्त डोंबिवलीतील पै फ्रेंड्स लायब्ररी यांनी रविवारी एक अभिनव उपक्रम डोंबिवली सांस्कृतिक शहरात राबवला गेला एक पुस्तक मोफत घेऊन जा असा हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता या उपक्रमामध्ये सहा हजार वाचक पहाटे पाच वाजल्यापासून आले होते या कार्यक्रमाला लेखक साहित्यिक वाचक अबालवृद्ध तसेच नव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष तसा आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वजे देखील उपस्थित होते प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये वाचन संस्कृती टिकली एकदा की आपण पुस्तकाशी नाटक जोडलं पाहिजे त्यामुळे कुठेतरी वाचन संस्कृती कमी होत चालली आहे त्यासाठी असे उपक्रम राबवले गेले पाहिजेत असे साहित्यिक सुरेश देशपांडे यांनी व्यक्त केले एप्रिल तेवीस तारीख जी आहे ना ती जागतिक पुस्तक दिन असं ओळखलं जातं तर जागतिक पुस्तक दिनानिमित्त ते काहीतरी वेगळं करायचं असं विचार करून पै फ्रेंड सर्कलने बुक स्ट्रीट एक वेगळं उपक्रम गेल्या वर्षीपासून बरवण्याचं सुरुवात केली तर ह्याची संकल्पना अशी आहे की समजा आपण वाचकांना पुस्तक त्यांच्या सानिध्यात नेऊन दिलं तर ते वाचक संख्या वाढते आणि हे मी बरेच वेळा बघितलेलं आहे तर आपण गेल्या वर्षी ही बुक स्ट्रीटची संकल्पना राबवली होती आणि त्याच्यामध्ये काय झालं आम्ही जवळपास एक लाख पुस्तकं हो। या डोंबिलच्या जे फेमस रोड आहे फडके रोडवरती तीनशे मीटरच्या अंतरावरती आपण पुस्तकांचं एक नदीच तयार केली आणि त्याच्यावरती आम्ही विविध विषयांचे विविध भाषेतील पुस्तकं आपण इथे सुरुवात केली ठेवायला आणि पहाटे पाच ते दहापर्यंत म्हणजे फक्त पाच तास तर या पाच तासामध्ये लोकांनी इथे यायचं वाचकांनी इथे यायचं आणि आपल्याला पाहिजे ते आपल्या निवडीचं कुठलं पुस्तक आहे इथे घेऊन जायचं असं एक लोकांना आवाहन केलं आम्ही आणि लोकं पहाटे साडेचार पावणे पाचलाच येऊन उभे राहिले इकडे रांगेत आणि पुस्तकं बघायला म्हणजे तेवढा जास्तीत जास्त पुस्तकं मिळतात पहाटे आलं तर तर ते पाच वाजल्यापासून येतात आणि नंतर दहा वाजेपर्यंत गेल्या वर्षी सहा एक हजार लोक आले होते तर यावर्षीसुद्धा सहा हजाराहून अधिक वाचक संख्ये इथे आहे आणि हे सुद्धा आम्ही जे विविध भाषेतली पुस्तकं इथे मांडून हे केलेलं आहे तर एक वेगळं म्हणजे जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून आजचा दिवस आम्ही निवडलेला आहे आणि आजच्या दिवशी आज तुम्ही बघतायत आज बरेचसे वाचक इथे येत आहेत आणि हे जे काय पुस्तक घेऊन जातं एक खूप मोठा वाचकवर्ग निर्माण आहे हे माझं आत्तापर्यंत आनंद आहे सर आज तुम्ही एक मोफत पुस्तक देत आहे वाचकाला तर हे सगळं तुम्ही कसं मॅनेज करता हां काय होतं की आपण पुस्तकादान प्रदान प्रदर्शन करतो तर त्या पुस्तकादान प्रदान प्रदर्शनामध्ये काही पुस्तकं शिल्लक राहतात आणि फ्रेंड सगळे खूप uh, मोठ्या प्रमाणात पुस्तक आहेत तर ते लोकांपर्यंत आपल्याला पोचवायचं आहे फक्त काय खर्च असतो की हा जो आपण मंटप वगैरे टाकलेला आहे इथे कार्पेट वगैरे टाकले हा एवढाच आणि हा किरकोळ खर्च असतो तेवढा खर्च आपण आरामात आपण हे करू शकतो फक्त पुस्तकं जे ते आपल्याकडचे जे होते तेच इथे मांडलेले आहेत काय वेगळी आपण खरेदी केलेली किंवा असं काहीच नाही आहे तर जे आहेत ते पुस्तक इथे मांडलेले आहेत आणि त्याच्यावरनं लोकं आम्ही काय करतो जे कोण इथे व्हिजिट करायला तर त्यांना एक पुस्तक मोफत देतो कोणत्या प्रख्यात वेगाची पुस्तकं आहेत या असं काय सांगता येणार नाही काय माहिती आहे का की एक लाख पुस्तकं आहेत आणि ह्या याच्यामध्ये सर्व फक्त एक लेखक असणे बरेचसे लेखकांची पुस्तकं आहेत आणि बहुभाषिक पुस्तक आहेत खेरोडला लायब्ररीच्या वतीनं आपल्या डोंबिलीमध्ये हा जो पुस्तक प्रदर्शनाचा कार्यक्रम ठेवला आहे एक पुस्तक मोफत अशा पद्धतीची जी, जी काही भूमिका काही लायब्ररीने ठेवलेली आहे प्रचंड उत्साह या प्रदर्शनात दिसतं आहे मागच्या वर्षीसुद्धा आम्ही आलो होतो यावर्षी जर सुद्धा बघितलं तर प्रचंड प्रमाण जास्त पब्लिक इथे दिसते लोकांना आवडीचा हा विषय झालेला आहे अनेक प्रकारची पुस्तकं इथे वेगवेगळ्या पद्धतीची पुस्तकं बघायला मिळतात आणि तो जो आवडता एक पुस्तक इथून कुपन देऊन तो घ्यायची पद्धत एक मोफत पुस्तकं घ्यायची पद्धत इथे झालेली आहे आणि निश्चितच या डोंबिलीकरांमध्ये एक संस्कृ जी सांस्कृतिक नगरी म्हटली जाते साहित्याची नगरी म्हटली जाते याच्यासाठी एक निश्चित मानाचा तुरा रोवला जाईल अशा प्रकारच्या या कार्यामुळे आणि याच्यातून नवीन नवीन साहित्य क निर्माण होतील आणि या साहित्यामधून डोंबिवलीचं नावसुद्धा उज्ज्वल होईल आपल्या या कार्यक्रमामध्ये याचं निश्चितच इतर काही शहरंसुद्धा अशा प्रकारचं प्रदर्शनाचं अनुकरण करून आपला नाव लौकिक कमवतील आणि निश्चितच पाहिली लायब्ररीची सर्व टीम यांना मी शुभेच्छा देतो आणि निश्चित अभिनंदन करतो एक वेगळा प्रश्न आहे साहित्य क्षेत्रामध्ये तुम्हाला आवड आहे शहरात तुम्ही अशा प्रकारचे फक्त ग्रामीण भागामध्ये ठेवणार का अशा प्रकारचे निश्चितच विचार केला जाईल कारण आता ही सुरुवात पहिली लायब्ररी इथे केलेली आहे आणि त्याचं आता आज निश्चितच प्रसिद्धसुद्धा आपल्या लोकांना सर्व डोंबिलीकरांना डोंबिलीच्या आजूबाजूच्या परिसराला निश्चितच जाणवेल आणि तिकडलीसुद्धा मागणी जी लोकांमध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा या गोष्टीचं उपयोग होऊ शकतो आणि तो करण्यासाठी जर आम्ही विचार केला तर सुद्धा तो सुद्धा आपण करू शकतो अशा प्रकारची मलासुद्धा खात्री वाटते